आता त्यांनी मला कमिटमेंट केली की विशाल, मी नक्की फोन बोलेल तुमच्याशी. आता मी त्यांना फोन करतोय. बरोबर आहे का?
पुढून लावा, पुढून ते. अरे, लावला तिथेच बरोबर आहे.
येते हे बरोबर आहे. तर त्यांनाच फोन करतो. त्यांनी वचन दिलेलं आहे. हॅलो.
हॅलो.
साहेब, विशाल बोलतोय पालघरवरून.
हा, बोला.
साहेब, बोईसर परिसरामध्ये प्रचंड महिलांचा प्रवेश होत आहे. यामध्ये तुमचं संभाषण आणि तुम्ही मार्गदर्शन करावं ही विनंती करतो साहेब. मी स्पीकरला फोन लावलेला आहे साहेब, प्लीज मार्गदर्शन करा.
विशाल आणि जमलेले माझे सर्वच कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज आपण सर्वजण अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करता, मी आपले ते अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. पालघर हा सुद्धा एक कोकणातला भाग आहे आणि पालघर आणि पालघरच्या परिसरामध्ये सुद्धा अधिक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण वचनबद्ध आहोत, कटिबद्ध आहोत. दादांच्या नेतृत्वाखालचं सरकार, त्यामध्ये आधीची सरकारमध्ये आहे, महिला बालकल्याण खात्याची मंत्री आहे, तिच्यामार्फत सुद्धा अनेक योजना त्या तालुक्यामध्ये राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण सज्ज राहू. पुन्हा एकदा प्रदेश राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचंच मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी स्वागत करतो. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्याला ताकद आणि शक्ती देण्याचं काम आम्ही सर्वजण करू एवढं आश्वासित करतो. धन्यवाद.
साहेब नमस्कार, आनंद बोलतोय, आनंद ठाकूर. सर, मी स्वतः इकडे हजर आहे. आपल्या महिला बालकल्याणचे सभापती आणि आपल्या महिला अध्यक्ष त्याही हजर आहेत इथे, रोहिणी शेलार तालुका अध्यक्षही हजर आहेत.
वा, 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 Good, very good.
तर सुरुवात चांगली झाली इकडे बोईसरला.
एकदम उत्तम करा, आपली ताकद सर्व राहील पाठीमागे.
हो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. साहेब, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
ही ताकद माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला साहेब दिलेली आहे. तुमच्या मागे उभे राहणार आहे एवढं मी शब्द देतो. धन्यवाद.